सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, मी माझ्या घरातून म्हणजे पिसईतून मी जातो आता हर्णैला सुवर्णदुर्ग पाहायला. असा किल्ला ज्याने स्वराज्यातला किंवा ज्याने शिवकालातला खरंच सुवर्ण क्षण पाहिलेला आहे. तर आता आपण त्या किल्ल्याला भेट देणार आहोत. तो किल्ला जलदुर्ग आहे. तर आता मी आणि प्रथमेश आम्ही दोघं इथून निघतोय. 9 वाजलेत, ऊन जास्त वाढायच्या आता आम्ही तो किल्ला कव्हर करू. आता त्या किल्ल्याच्या बाजूला अजूनही खूप सारे असे किल्ले आहेत, एक दोन, ते सुद्धा आता मी तिथे पोहोचल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. तर चला अगोदर आता आपण तिथे जाऊया. हा बघा, हा इथे समोर जो तुम्हाला दिसतोय ना, हा आहे हर्णैचा फिश मार्केट. तो बघा, या हर्णै बंदर पूर्ण. तर आता फायनली काहीतरी 11:30 वाजलेत आणि आम्ही पोहोचलो ते हर्णै बंदराला. आता इथे आम्ही या बोटीने पुढे किल्ल्यावर जाऊ.
किती किती आहे ते?
तर आता बोटीमध्ये बसलो आहे, काहीतरी पर पर्सन 200 रुपये चार्जेस आहे. मी इथे आहे आणि प्रथमेश तिथे मस्त सावलीत बसला आहे, कारण मला शूट करायचं आहे. चला हा प्रवास आता सुरू करूया. तर आता हे काका आपल्याला बोलत होते की ही बोट कधीपर्यंत आता चालू राहणार?
25 तारीखला.
25 तारीख म्हणजे 25 मे.
हा.
बरोबर, 25 मे. त्याचं कारण काय आहे?
नाही, समुद्र हे असतं ना, आणि गव्हर्नमेंट दिलेलं आहे.
खवळतो पूर्ण. हा
आणि दुसरा तो बोटिंगचा मच्छीमारचा 30 तारीख, 30 फरवरी 1 तारीख.
हा हा, अच्छा. म्हणजे जे आपल्याला इथून किनाऱ्यावरून जे बोटी आतमध्ये घेऊन जातात ना, यांना 25 तारीख का?
मच्छी पकडायची.
कारण आता मी बरोबर मधोमध आहे आणि मला कळतंय की पूर्ण समुद्र ना खवळलेलं आहे आणि पाणी एकदम लाटा मोठमोठ्या येतात आहे. पूर्ण ही जी होडी आहे ना अशी पूर्ण हलते आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटनेच हे केलं आहे, आपल्याला एक टाइम लिमिट दिलेला आहे की तुम्ही एवढ्या एवढ्या दिवसापर्यंतच आतमध्ये प्रवाशांना घेऊन जाऊ शकता.
आणि वाडा असला तर बंद करतात, रिस्क घेत नाही.
हा बरोबर. आणि ते बोलतात की जास्त वारा जरी असेल ना तरी बंद करतात, हे रिस्क घेतच नाही, कारण या छोट्या होड्या आहेत, बरोबर, छोट्या होड्या एवढ्या वारा झेलूच नाही शकत.
ते बंद करतात. हा हा हा, नाही, पण नावाला पण आधार नाही त्याच्या दिलेला.
बरोबर. आणि वर तिथे होडी तिकडे गेली पण ना तरी तिथे बांधण्यासाठी होडीला काहीच आधार नाही आहे. म्हणून हे लोक पण आहेत ना, जेव्हा पाणी शांत असेल, जेव्हा वारा सुद्धा नसणार तेव्हा आपल्याला तिथे जायला मिळतं. आणि प्रत्येकी 200 रुपये अशा काहीतरी इकडची फी आहे. तर तुम्ही ट्राय करा. जानेवारीपासून ते मे महिन्यापर्यंत, जानेवारी ते हा अच्छा अच्छा, म्हणजे दिवाळी नंतर जी चालू होते म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर पासून ते मे महिन्यापर्यंत.
दिवाळीला आम्ही चालू करतो. दिवाळी असते ना, दसऱ्याला होळी नसतो.
जर तुम्हाला या किल्ल्याला भेट द्यायचं असेल ना तर ऑक्टोबर पासून मे महिन्यापर्यंत तुम्ही इथे येऊ शकता. सुवर्णदुर्ग किल्ला जो अरबी समुद्रातील एका छोट्या बेटावर कोकण किनारपट्टीवर वसलेला हर्णै बंदराजवळील एक जलदुर्ग किल्ला आहे. 1660 मध्ये मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना किल्ल्याच्या बांधणीचे श्रेय दिले जाते.
अर्धा.
हो, तरी बघा काहीतरी किनाऱ्यापासून आम्ही इथे 15 मिनिटात आलोय. आता चला, आपल्याला अर्धा तास दिलाय, अर्ध्या तासामध्ये शूट करायचं आणि सर्व काय करून परत यायचं आपल्याला. सुवर्णदुर्गाचा शाब्दिक अर्थ सुवर्ण किल्ला असा आहे, कारण तो अभिमान किंवा मराठ्यांच्या सोन्याच्या टोपीतील पंख मानला जात असे. मराठा नौदलासाठी किंवा संरक्षणाच्या उद्देशाने किल्ल्यावर जहाज बांधण्यासाठी सुविधाही होती. सुवर्णदुर्ग या किल्ल्याची स्थापना करण्याचे मुख्य उद्देश युरोपमधील वसाहतवादी आणि स्थानिक सरदारांनी केलेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी हा किल्ला महत्त्वाचा होता. सुवर्णदुर्ग या किल्ल्याची लांबी 480 मीटर आहे आणि रुंदी 123 मीटर इतकी आहे. किल्ल्याच्या संरक्षणासाठी किल्ल्याभोवती एक भक्कम तटबंदी आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला समुद्राच्या पाण्याने वेढला असल्यामुळे या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला बोटीचा वापर करावा लागतो. आपल्याला किल्ल्याजवळ जाताच मुख्य दरवाजा आणि त्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला असलेले दोन बुरुज पाहायला मिळते. मुख्य दरवाजाजवळ आपल्याला काही शिल्प आणि उजव्या बाजूला भिंतीवर हनुमानाची कोरीव मूर्ती पाहायला मिळते. या किल्ल्याचा मुख्य दरवाजा आजही सुस्थितीत आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला 4.5 ते 5 एकराच्या क्षेत्रफळामध्ये विस्तारलेला आहे. या किल्ल्यावर एकूण 24 बुरुज आणि प्रत्येक बुरुजाची उंची 30 फूट इतकी आहे. सुवर्णदुर्ग हा किल्ला 16व्या शतकात आदिलशहाच्या काळामध्ये बांधला. त्यानंतर इसवी सन 1660 मध्ये मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी दुसऱ्या आदिलशहाचा पराभव करून सुवर्णदुर्ग हा किल्ला मराठा साम्राज्यामध्ये सामील केला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्या देखरेखीखाली होता. प्राचीन काळी हर्णै बंदराच्या संरक्षणासाठी समुद्र किनारपट्टीवर काही किल्ले बांधले होते. त्यामधील एक म्हणजे हा सुवर्णदुर्ग किल्ला. ज्यावेळी मोगल सरदार सिद्दी कासिम याने इसवी सन 1688 मध्ये सुवर्णदुर्ग या किल्ल्याला वेढा घातला होता, त्यावेळी आचलोजी मोहिते या किल्ल्याचा किल्लेदार होता. आचलोजी मोहिते हे मोगलांना मिळाले आहे हे कान्होजी आंग्रे यांना समजताच त्यांनी सुवर्णदुर्ग किल्ल्यावरील इतर सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन आचलोजी मोहिते यांना जेरबंद केले आणि मोगलांवर हल्ला केला. पण तो हल्ला वाया गेला आणि कान्होजी आंग्रे आणि त्यांच्या सैनिकांना मोगलांनी कैद केले. पण कान्होजी मोठे धैर्याचे असल्यामुळे त्यांनी कैदेतून कशीबशी सुटका केली आणि ते समुद्रातून पोहत सुवर्णदुर्ग किल्ल्यावर आले. त्यांचे हे धाडस पाहून मराठ्यांच्या इतर सैनिकांच्या मध्ये देखील लढण्याचा उत्साह आला आणि त्यानंतर सैनिकांनी हा किल्ला पावसाळ्यापर्यंत लढवला. सिद्दी कासिमने हार मानली आणि वेढा हटवला आणि या सर्व लढाईमध्ये धैर्याने सामोरे जाणाऱ्या केवळ 20 वर्ष असणाऱ्या कान्होजी आंग्रे यांना या किल्ल्याचे किल्लेदार पद मिळाले आणि त्यांची कारकिर्दी देखील याच किल्ल्यापासून सुरू झाली.
हे बघा, हे एकतर मशाली ठेवण्यासाठी असेल, नाहीतर मग कसं असेल माहिती आहे का, इथे आतमध्ये काहीतरी टाकून ह्याला असं वरती छप्परसारखं केलं असेल. हे बुरुज आहे ॲक्च्युली आणि हा पूर्ण तटबंद आहे. आता आपण किती बुरुजं केली माहिती आहे? 1, 2, 3 आणि आपण उभा आहे तो चौथा.
या किल्ल्यावर आपल्याला राजवाड्यांचे अवशेष, बुरुज तसेच हा चोर दरवाजा सुद्धा पाहायला मिळतो. मित्रांनो, ही जी वाट आपल्याला खाली पूर्ण किनाऱ्यावरती घेऊन जाते ना, ही जी वाट आहे ही बहुतेक चोर वाट असावी, कारण हिचा जो दरवाजा आहे हा बघा एकदम लहान आहे. तुम्हाला खाली पण ते तळ दिसत असेल आणि हा पूर्ण भाग म्हणजे हा लहान लहान असा दरवाजा आहे आणि ह्याला पूर्वी असं इथे दरवाजे असावे आणि त्या दरवाजाला बंद करण्यासाठी इथे हा बघा लाकडी ओंडकं टाकायला ही जागा ठेवलेली आहे. म्हणजे जर ओंडकं लाकडी टाकलं तर हा डोर ओपनच नाही होणार. थोडंसं आता खाली उतरलो ना, तो हलकासा रिस्की पॅच आहे, तुम्हाला रॅपलिंग करून उतरावं लागेल. आता माझ्या मते हे जे आहे ना, हे बघा, ही ना चोर वाट आहे.
तर आता हे बघा, आपल्याला म्हणजे चोर वाटेतून इथून खालून ना इथे वर जायचं आहे. आता ही भिंत ना मला वाटते किती फूट असेल रे प्रथमेश, असा उभा राहा तू, सर उभा राहा फक्त भिंतीजवळ. बघा, तूच किती फुटाचा आहे?
5.8.
5.8. म्हणजे हे बघा त्याच्यावरी कमीत कमी 8 फुटाची असेल. चल मग चढून दाखव. तर इथे बघा चढायला ना पायाला आहे बघा, इथे खाचांमध्ये इथे अडकवा, वरती आरामात रे आणि बस सही. हे बघा, या सुवर्णदुर्गाला संरक्षण देण्याचे काम हे 3 किल्ले करायचे, म्हणजे हे 3 जलदुर्ग आपण बोलू शकतो ते करायचे. त्यातला हा पहिला गोव्याचा किल्ला, याचं नाव आहे गोव्याचा किल्ला. याच्याच बाजूला दुसरा आहे तो आहे फतेहगड, आणि तो तिथे तुम्हाला जो दिसतोय तो आहे कनकदुर्ग. तर हे बघा, मी Dapoli चाच आहे आणि मलासुद्धा एवढी पर्यटन स्थळं माहिती नव्हती, म्हणजे थोडीफार माहिती आहे, तरी पण आता आपण बघून घेऊ. जर नेक्स्ट टाईम मी Dapoli दौरा काढला तर मला काय काय स्पॉट कवर करण्यासारखे आहेत. पहिला म्हणजे करंजाणीमधला साईबाबा मंदिर. मी तुम्हाला सांगतो, मी राहतो पिसईला, म्हणजे माझ्या इथून या सर्व गोष्टी खूपच जवळ आहेत. तर मग हे बघा, पहिलं म्हणजे साईबाबा मंदिर करंजाणी, Dapoli कोकण कृषी विद्यापीठ, कर्दे बीच, केशव मंदिर आसूद. हे आता मला येताना लागलेलं पण मी गेलो नाही, कारण माझ्या हातामध्ये मासे होते, कारण हरणे आपल्याला बाजूला लागतो. आता आपण सुवर्णदुर्ग केलं आहे, हरणे आपल्याला बाजूला लागतो म्हणून, आणि तिथेच मी मासे वगैरे घेतले, म्हणून केशवराज मंदिर मी नाही केलं. त्याच्यानंतर हरणे फिश बंदर, गणपती मंदिर, इथे गणपतीचं पाऊल आहे, दत्त मंदिर लाडघर, परशुराम भूमी बुरोंडी, चंडिका देवी मंदिर दाभोळ, महालक्ष्मी देवस्थान केळशी, याकूब बाबा दर्गा केळशी, लाईट हाऊस. त्यानंतर आंजर्ल्याचा हा व्ह्यू आहे. आपण जेव्हा गणपती मंदिर बघायला जाऊ ना तेव्हा हा व्ह्यू आपल्याला दिसेल. <clears throat> त्याच्यानंतर दुर्गा देवी मंदिर आणि भारतरत्न महर्षी धोंडू केशव कर्वे स्मारक मुरुड, पन्हाळेकाचे लेणी आणि उन्हवरे गरम पाण्याचे कुंड, या गोष्टी आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा ना अजून खूप काही गोष्टी इथे बघण्यासारख्या आहेत, जसे की मंडणगड, त्याच्यानंतर पालगड, रामगड, मी गेल्या व्हिडिओमध्ये किंवा मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं साने गुरुजींचं घर. तर Dapoli मध्ये आलात ना तर Dapoli तर एक पर्यटन स्थळ आहेच, सोबत इथे खूप साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. तर आता मी ही व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला ही सुवर्णदुर्गाबद्दलची व्हिडिओ कशी वाटली ना हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरची जी व्हिडिओ असणार आहे ती असणार आहे Dapoli ते मुंबई. आता जाता जाता आम्हाला लागणार आहे मंडणगड, ते सुद्धा करू, तर ती व्हिडिओसुद्धा बघा. त्यासाठी पहिला अगोदर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला आता मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आम्हाला बोललेले अर्धा तास घ्या किल्ला फिरायला, शूट वगैरे करेपर्यंत 1 तास झाला आहे. आता बोट निघून गेले, आता दुसरी बोट येईल त्याच्यात जाऊ.